बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं दिनांक आठ एप्रिल ते चौदा एप्रिलपर्यंत आपण सामाजिक समता सप्ताहाचं आयोजन पूर्ण राज्यभर केलं जात आहे. त्या अनुषंगानंच आपल्याला जिल्ह्यामध्ये आपण आज औपचारिकरित्या आपण या सामाजिक समता सप्ताहाचं उद्घाटन केलेलं आहे. यानंतर आपण सर्व वसतिगृह, निवासी शाळा, महाविद्यालय यांच्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा असतील, लघुनाट्य स्पर्धांचे आयोजन आहे. त्यासोबतच आपण महिलांसाठी कार्यशाळा आणि स्वाभिमान व सबलीकरण योजनेच्या अनुषंगानं माहितीपर व्याख्यानाचे आयोजन, रक्तदान शिबिर असतील, अनुसूचित जाती अनुबद्ध घटकांच्या वस्तीमध्ये स्वच्छता मोहीम आहे. त्यासोबतच आपण पूर्ण महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्तानं आपण व्याख्यानाचंही आयोजन ठेवलेलं आहे. चौदा तारखेला आपण पार्क चौकामध्ये मुख्य अभिवादनाचा कार्यक्रम तिथे होईल. त्यास त्यानंतर जिल्हा परिषद सोलापूर या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं त्यांच्या कार्याविषयी एका व्याख्यानाचे आयोजन केलेलं आहे. त्यासोबतच भीमगीतांचा कार्यक्रमही त्या ठिकाणी होणार आहे. समता सप्ताहामध्ये सहभागी होऊन पूर्ण जिल्हाभर याचा व्यापक प्रमाणामध्ये प्रसिद्धी देण्यात यावी, तसंच आपण सहभागी व्हावं, मी अशी आपणा सर्वांना विनंती करते. धन्यवाद.